आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खमताणे गुरुकुलमध्ये 150 विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत आयोजन. बातमी आहे खमतानामधून. खमताणे गुरुकुल पब्लिक स्कूलमध्ये किशोरवयीन विद्यार्थ्यांना आरोग्य विषयक मार्गदर्शन करण्यात आले आणि यात 8वी ते 10वीच्या 150 विद्यार्थ्यांना वाढत्या वयानुसार होणाऱ्या शारीरिक बदलांबाबत माहिती देण्यात आली. तालुका आरोग्य अधिकारी हर्षल कुमार महाजन आणि सटाणा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप भगत यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. समुपदेशक महेंद्र देवरे शारीरिक व मानसिक आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी घ्यावयाचा पूरक आणि पोषण आहार आणि त्याचा शरीराला होणारा फायदा याबाबत अधिक माहिती दिली. ॲनिमिया, मासिक पाळीत होणारा त्रास आणि घ्यायची काळजी, सार्वजनिक जीवनात वावरताना येणारे चांगले वाईट अनुभव, चांगला वाईट स्पर्श, महिलांवरील अत्याचार या विषयांवरील मार्गदर्शन करण्यात आले आणि हा कार्यक्रम विद्यार्थ्यांनी विविध प्रश्न उपस्थित करत माहिती जाणून घेतली. यावेळी मुख्याध्यापक जितेंद्र आहेर यांच्यासह शिक्षक कार्यक्रमासाठी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.